राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आता दोन तीन दिवस झालं आपलं व्हिडिओ काय आलं नव्हतं आणि आपलं बरंचसं मित्र आतुरतेनं आपल्या व्हिडिओंची वाट वाट पाहत आहे. मित्रांनो, कसं आहे, काही अडचणीमुळं मग दोन दिवस मला काही वेळ भेटली नव्हती, त्याच्यामुळं मग व्हिडिओ नव्हतं बनवलं. असो, त्याबद्दल आपल्या सगळ्या मित्रपरिवाराक आपण सॉरी मागू. तर आज आहे ना मित्रांनो, आपल्यासोबत आहेत आमचे आडे मामा, ज्यांचे बैल दाखवले होते बा, खिलारी बैल. ते बैल केवढ्याला दिलं तुम्ही?
ते एक लाख पंधरा हजारला.
ते एक लाख पंधरा हजारला ते बैल त्याने म्हणजे दिलं. त्यांचा एक दोन वेळेस आपण व्हिडिओ बनवलं. आज आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करणार आहेत, काही जुन्या गोष्टी किंवा त्यांच्या पर्सनल जीवनामधल्या म्हणजे एक एक थोड्याशा प्रेरणादायक, त्यांच्यापासून थोडीशी काही प्रेरणा आपल्याला भेटेल आणि जुनं दिवस काय त्यांचं, कसं त्यांनी कसं मेहनत केली, कसं कष्ट केलं, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडीशी चर्चा करणार आहेत. तर मग मामा, आता तुम्हाला ह्या बैलांचा नाद कधीपासून लागला?
याला जवळजवळ नऊ दहा वर्ष झाली. हे बैलांचा जरा आपल्याला त्याचा नाद लागला, त्याची मेहनत करणं व्यवस्थित ते जरा बरं वाटत गेलं मला.
आणि मग पहिली तुम्ही अशीच बैला पाळायची का गावठी?
नाही, गावठी पाळायचो, कसे तरी राहायचे, एवढं काय त्याचा अनुभव नव्हतं, त्यामुळं मग साधे पाळायचे, हे ते करायचं. मग त्याच्यातून आता हे थोडे एवढ्या नऊ दहा वर्षामध्ये असे पाळायला आले, जरा त्यांची मेहनत करली जरा बरं वाटायचं. चार लोकही म्हणायचे बरे बैलांची मेहनत झाली, चांगले बैल पाहायला राहायचे ते, त्याच्यामुळं मग अनेक वाटायचं हे घेवा. त्याच्यातून अजूनही एक आपला उमरे कलरच्या बैलांचं विषय जरा आवड आहे, तर ते अजून काय अजून आपल्याला घेतले नाही आणि तो चालाय प्रयत्न करायचा. तर बघू आपण ते प्रयत्न करून जर ते भेटले तर ते आपण पुन्हा हे दाखवू व्हिडिओला कुठंतरी.
नाही, व्हिडिओलाच दाखवू. आणि मित्रांनो, पहिल्यापासून आता ते शेतकरीच आहे ती. पहिलाही त्यांचा म्हणजे बैल राहायचं त्यांच्याकडं, मेहनत ही जबरदस्त घेतात. आता कशी मेहनत घेतात आपण त्या व्हिडिओमध्ये मागच्या तर एका व्हिडिओमध्ये दाखवला होता. आणि अजूनही आमचा बैला घ्यायचा विचार चालायच, पण अजून काय बैला आपल्याला भेटली नाही पहिल्यात काय ठिकाणी. पण कसं राहतं मित्रांनो, आता बैल घ्यायचं म्हणला बैल भरपूर, पण मग खिशात थोडी रक्कम पण पाहिजे ना. आपल्याला एखाद्यानं जास्त किंमत सांगितलं त्याला आपल्याला रोख कॅश पैसे द्यायला, मग ते पैसे जमवणे हे सगळ्या गोष्टी राहतात. आता गंज त्यांनी एक लाख पंधरा हजारला बैल जरी वपला असतील, पण मग आता पैसा जवळ नाही राहत, अशा अडीअडचणीने खर्चून जातोय.
अनेक राहते.
बरं, मग आता समजा मामा तुम्ही याच्या आधी म्हणजे शेती करायला म्हणजे तुम्ही पहिलंच शेती पहिलंच पहिल्यापासून शेती करतात ना?
हां, पहिल्यापासूनच शेती करतो.
शिक्षण किती झालं आहे?
शिक्षण आपलं काय जुन्या त्या टायमाला प खाली पाचवीचं शिक्षण व्हायले.
पाचवी. त्या टायमाला पाचवीचं शिक्षण होईल मित्रांनो, पाचवी त्या टायमाला, पण ती लई अवघड रे.
हां हां
आणि आता कसं आहे मग समजा आता या वर्षी मामा पाऊस जो पडला आहे या वर्षी, तर आता हा पाऊस नेमका त्या टायमाला असाच पडायचा का कसा पडायचा बा?
हां. नाही, त्या टायमाला ते टायमाच्या टायमाला पाऊस पडायचा. पण औंधाच्या साल म्हणजे ज- कधी मे महिन्यामध्ये पाऊस असा कधी झाला नाही. जसा मे महिना लागला तसा पावसाळा कंप्लीट महिनाच ते निघाला होता.
हां.
आजपर्यंत महिनाच गेला म्हटला म्हणजे असा कधीच पाऊस या आपल्या आठवत आहे तसं या महिन्यामध्ये पाऊस चालू झाला नव्हतं.
पण मग आता काय म्हणायचं बा, निसर्ग बदलला का काय म्हणायचा?
आता निसर्ग बघा बदलला म्हणजे असा बदलला, पहिले जरा व्यवस्थित पाऊसच पडत होता, पण त्या टायमाला जरा व्यवस्थित बघा कोणत्या गोष्टी होत्या. आणि आता जशी दुनिया जशी एकदम भ्रष्ट झाल्यासारखी झाल्यामुळं थोडा पावसाचा जसा आपण अंदाज बांधायचा का टायमाच्या टायमाला तर पडू शकत नाही तेव्हा म्हणले. आणि आजही म्हटलं म्हणजे हे आपले नुकसानच आहे. आणि फक्त कसं आहे जे झालं हे जनावरांसाठी चारा ह्या त्या, पण आपले जे म्हटलं तर हे काय आपल्या फायद्याचं पाऊस नाहीच आहे. हे सगळं ही नुकसानीची बाब आहे. जिकडं पावा तिकडं अनेक नुकसानी झाले, कोणी कांदे गेले, कोणी आरणी भरल्या नाही, म्हणजे अनेक अशा नुकसानी आहेत. म्हणजे आपल्याला हे पाऊस म्हटला म्हणजे एक जरा योग्य वाटत नाही.
आणि ते कसं आहे आता मामांच्या म्हणण्यानुसार निसर्ग बदलला, माणूस बदलला, निसर्ग बदलला. आता माणूस अनेक पद्धतीनं माणूस हा बदल तर आहेच मित्रांनो. पर्यावरणाची हानी होते आता सध्या, झाडातोड येत्या नाही का सगळा, आणि सगळ्याच गोष्टींना माणूस बदलला, मग निसर्गाला सुद्धा त्याचा आक्रमक रूप दाखवायला लागला.
हां हां.
आणि तसं जर पाय गेला तर निसर्गाच्या नादी लागून जमणार पण नाही, त्याला वाटलं तर एक दिवसात उलटा पालटा करून टाकेल का नाही का.
नाही ना, ते तर करून टाकेल, बरोबर आहे.
असं मित्रांनो, निसर्गदेव निसर्ग राजा आपला तो त्याच्यात सगळं आहे. पण असं आहे. आणि मग मामा तुमचं जुनं दिवस मला म्हणजे एक लय भारी जुनं दिवस गेलं तुमचं, आणि ते कसं गेलं? पहिलं तुम्ही शेती करायची आधी बाहेर कुठं होतं का कामाला?
हां, पहिलं मुंबई ठिकाणी कल्याणला चार पाच वर्ष हमालीमध्ये काम केलं. त्याच्यात मुलुंड धक्क्यावरही सुद्धा हमालीमधलेच काम केलं. ते परमनंट होऊन ते काम ते जरा बरं वाटलं नाही त्या टायमाला, काय वाटायचं नाही, ते काम सोडून दिलं. बारा महिन्यांना लेटर आलं, त्याच्यावर सही करून दिली आणि त्या कामाला गेलं नाही. पण ते तर ते बोगस जर असा दिवस गेला. आता ते बाबा वाटतंय तर त्या टायमाला आपण लागून असतो तर अजूनही ते गोष्टी चांगल्या झाल्या असत्या, पण ते त्या टायमाला कळलं नाही, ते काम सोडून दिलं.
हां, रोज किती राहायचं त्या टायमाला?
अहो त्या टायमाला एवढा रोज नव्हता. त्या टायमाला म्हणजे आम्हाला ते तरी आता एक आमचा महिन्याला काटा ह्या त्या थपी लागणं हे त्या म्हणजे हजार किंवा दीड हजाराच्या तर दरम्यानमध्ये जायचं. आणि ही बाहेर बाहेरची वायरी वाराय राहायची, हे ते रोख पैसे भेटायचे, ते काही सहा सात पाच रुपये म्हणजे ते लई झाले त्या टायमाला असे वाटायचे आम्हाला.
हं, हं, हं. आणि अ, एक अ, मित्रांनो एक अ, रोमहर्ष आणि एक अ, मी जे म्हणलो होतो आपल्याला प्रेरणादायी, म्हणजे आता अ, प्रेरणादायी म्हणजे एक मजेशीर जीवन, मामांचं जीवन थोडासा मध्यंतरच्या काळात अ, व्यसन म्हणजे दारूचं व्यसन लागलं होतं ते, पण अ, इतकं दारूचं व्यसन लागलं होतं ना तर भरपूर. आता मी माझ्या डोळ्यांना पहिला किती दारू प्यायचे ते, भरपूर दारू प्यायचं, पण आज ते इथे आहेत ना, एक थेंबसुद्धा त्यांनी अक्षरशः अ, दारू पिणाऱ्या माणसाचा सुद्धा राग येत आहे. त्यांनी ती दारू पूर्ण कंट्रोल केला. आता किती वर्ष कंट्रोल केला, कसा कंट्रोल केला आणि ते ते जीवन कसं आणि ते पियाचं कसं, अ, तर ते मामाच्या तोंडून ऐकू आपण थोडक्यात. पण तुम्हाला हा नाद कसा काय लागला दारूचा?
ते हमालीचं असल्यामुळं, ते राठोड धंदा असल्यामुळं सर्वच असं जोडदार म्हणजे आम्हाला सर्वच म्हणजे मग ते हे प्यायचं हे सर आम्हाला लागलं.
हं.
पैसा मामूली काय का होईना जवळ यायचा, कोणी कोणाला म्हणायचं नाही, जे त्याच्या पर्यानं ते प्यायचे. पण पिता पिता म्हणजे ते चांगलंच तो नाद लागल्यामुळं कामही सोडलं, घरी आलं तरी घरी येऊन प्यायचीच दारू. पण त्याच्यावर मग हे म्हणलं हे बरं दिसत नाही, आपल्या शरीराची हानी होती, सर्वच होती. आ त्यामुळं म्हणलं मग ते कंट्रोल केलं की बा ही घ्यायचीच नाही. तर ते असं मनातून ते उतरले, हे प घ्यायची नाही. तर आज जवळजवळ मला असे ज- झालं आहे का तीस तीस पस्तीस वर्ष मी दारू सोडून दिली.
आता घेऊ शकते नाही ते, आता तुम्हाला उलटा वास येत आहे त्याचा नाही का?
आत हां, आता उलट दुसरा पेणार असला त्याचा राग येतोय असं वाटत आहे.
पण मग त्या टायमाला बा अशी दारूची दुकानं राहायची का त्या टायमाला कशी दारू भेटायची?
नाही नाही, त्या टायमाला अशी दारूची दुकान नव्हतं, आपले गावठी दारू राहायच्या, मोहाशी गुळाची हे बनलेले हे म्हणजे गावठी आपले गावरान दारू राहायचे, असे देशी हे हे काही काय त्या टायमाला नव्हते.
मोशी. जर समजा तुम्ही अजूनही दारू पित असतं मग?
अजून जर दारू पित असतं तर एका टायमाला टिकूनच ते नसतं, असा असतं बा एक अनुभव येते.
बरं, शि शिवाय तुम्ही पैलवान.
हा, कुस्त्याही केल्या त्याच्यात, त्या टायमाला कुस्त्या झाल्या, कुस्तीतही चांगलं ते आलं. पण ते नाद असं असल्यामुळं मग जरा ते बरं नाही वाटलं. मग ते मनाचे निश्चय करून ते गेली, सुट्ट्या गेल्या, आपाप ती सुटली. त्याचा घ्यायचंच नाही. तर आज तीस पस्तीस वर्ष झाले मी ते आता दारू पिणार तर उलट व्यवस्थित बोललं तर ठीक, नाही तर मला त्या माणसाचा राग सुद्धा येतो आहे.
अ, अ, किती वर्ष दारू पिलो तुम्ही?
ते जवळजवळ मी दहा वीस किंवा वीस दहा वीस वर्ष पेलच असेल ते दारू.
पण मित्रांनो कसं आहे, एवढे दिवस दारू पिला माणूस पिणारा आजच्या काळात तर नक्कीच कुठला तरी आजार त्याला होतोय. म्हणजे आपल्याला हा एक प्रेरणादायक असा विषय आहे का यांनी दहा वीस वर्ष दारू पिली, पण त्यांच्याजवळ ते जुना खाना होता तुमचा, पैलवान होते, खा खारका वाट्या ते तुम्ही खायचं आणि तुमच्याकडे ते म्हणजे कस होता, तुमच्या शरीरात जो कस होता त्यांना तो टिकून राहिला तुमचा.
हो हो. हां हां. टिकून राहिला. हा.
आणि पिना खाना मापात राहायचा तुमचा, समजा पिते भरपूरच पण खाना पण तसाच राहत असेल.
राहायचा.
आणि म्हणून मित्रांनो ह्यातनं नाही सांगायचं आपल्याला, पण कसं आहे त्या टायमाचं ते जीवन वेगळं होतं, ते दिवस वेगळं होतं. पण त्यांनी भरपूर दारू पिली. आता मी आपण त्यांनी पहिल्या डोळ्यांना इतके दारू प्यायचं तर भरपूर, पण आज ते पूर्ण व्यसन दिसत, एकदम व्यसन, कुठलाच व्यसन नाही दिली. दारू तर विषय सोडूनच दिला आहे त्याने. आता तीस पस्तीस वर्ष झालं दारू पे पितच नाही ते. शरीरसुद्धा अजूनही पण मजबूत शरीर आहे. आणि दारू पितले म्हणजे ह्यात तुमच्याच मनानं कंट्रोल केला ना.
हे आमच्या माझ्याच मनानं कंट्रोल केलं की हे घ्यायचीच नाही असं निश्चय केला. तर काही वाटलं नाही, आठ चार दिवस वाटायचं, पण निश्चयच केला तसं मग ते पेण्यातच नाही आले. मग तसं ते आपाप नष्ट होत गेले ते. आणि ते आता पेणारचा उलट आता राग येतोय.
आता पियाचा विषयही नाही. आणि मित्रांनो कसं आहे का आता बरीचशी दारू सोडायसाठी बरीचशी कंपनी कुठं दवाखान्यात वगैरे इकडं तिकडं बघता का कोणी मांत्रिक तांत्रिक याच्याकडे जात आहे, पण आपल्या मनावर कंट्रोल असला तर काहीची गरज नाही.
नाही नाही.
तर असं आहे मित्रांनो, त्यांचं जीवन काम केला, दारू पण भरपूर पिले, पण पुन्हा एकदा आपल्या पूर्वस्थितीत आता दारूचा म्हणजे तुम्हाला दारू सोडा अशी का वाटली बा?
हे बा याच्यापासून अजून बरबाद होतं आहे, काही माणसातून उठवतं आहे, त्याच्यामुळं मग ते कंट्रोलच केलं मनावर काही घ्यायचीच नाही. त्यामुळं मग ते आपाप ते नष्ट होत गेले.
आणि कुस्त्या किती दिवस मारल्या तुम्ही?
कुस्त्या म्हणजे जवळजवळ असा धरा का वीस एकवीसपासून येतं नादच होत लागला. म्हणजे वीस एकवीस बावीस पंचवीस म्हणजे म्हणजे मग चांगलंच बरा वाटत गेला, त्या कुस्त्या चांगल्याच होत गेल्या.
आणि
पुन्हा अकोल्यातून बा या पाच निवडूनही गेलो, तिथून जिल्हा पातळीवर गेलो आम्ही. तिथं पकडी होऊन शेवट फायनलला मी शेवट तिथं पराभव झालो मी. ते त्याच्यामध्ये बहुत थोडाही ऑफिस आला, ते ठेवलं आपलं शेवटच्या प कुस्तीला, तर तिथं मी मला मार भेटल्यामुळं मग तिथं निवडलो नाही.
मित्रांनो आता हे मामा जिल्हा पातळी यांची निवड झाली त्या टायमाला, आणि आमच्या गावचे एकदम आदर्श पैलवान होते. मग तुम्ही गावचं पैलवान होतं चांगलं, मग गाव तुम्हाला काय देत होतं त्या टायमाला?
नाही, ते ते मदत करायचे तसे असे पोरं खेळाडू निवडले तर गावचे माणसं आपल्याला त्या पैलवानाकरता काही मग त्यांच्या पद्धतीनं एका ठिकाणी दूधही द्यायचे, काही दुसरं क- व्यवस्थित क- आपली गरिबी असल्यामुळं मग काही खातवटही ते आपल्या गावकरी देऊ शकत होते.
तर अशा प्रकारे मित्रांनो एक अ, आज अ, म्हणजे मेहनती जीवन जगून अ, मेहनती जीवन जगत असताना <clears throat> एकदम उत्कृष्ट पैलवान होते ते आणि भरपूर जीवनामध्ये काही गोष्टी अ, कष्ट करून आणि मध्यंतरीच्या काळामध्ये थोडा अ, व्यसनामध्ये त्यांचा मध्यंतरीचा काळ गेला, पण व्यसन, दारूचं व्यसन ते पण त्यांनी स्वतःच कंट्रोल केलं. त्यांना कळाला का ह्या गोष्टीमध्ये दारूमध्ये काही नाही, तथ्य नाही. अ, प्रपंचातून आपण लोकांमधून सुद्धा उठतोय, आपला शरीराची सुद्धा खराब येते सगळ्या गोष्टी, आणि मनावर कंट्रोल ठेवून त्यांनी ती गोष्ट सोडली, उत्कृष्ट पैलवान झाले. आज अ, ह्या जीवनात येते. आणि आज अ, वय किती आहे तुमचं?
आता जवळजवळ ते सत्तर सत्तरच्या घरात गेलंच असेल हे.
सत्तर वय येते आणि अजूनही एकदम अ, अ, ताटम. आपण जर या वयात आलो सत्तर, तर आपण आताचे माणसा अ, नाही जगू शकत मित्रांनो. ती जुनी लोक शंभर वर्ष जगत होती. अशा प्रकारे मामांच्या आज गप्पा मारल्या, थोडीशी एक काही प्रेरणा का त्यांनी जीवनात कसा काय केला, भरपूर तर मेहनत करायचेत, मध्यंतरी व्यसन, त्या व्यसनावर कसा कंट्रोल केला आणि त्या व्यसनापासून काय नुकसान आहे हे सुद्धा त्यांनी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अ, सांगितला. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इकडंच थांबणार आहे. ती पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.